नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 11 फेब्रुवारी आणि आपण पाहतोय महत्त्वाचे 20 प्रश्न. मित्रांनो, आज थोडा वेळ काही कारणास्तव थोडा वेळ झाला मित्रांनो, ठीक आहे. आपण पाहूया आपण आजचा पहिला पॉईंट. आज 11 फेब्रुवारी, 11 फेब्रुवारी आपल्याला प्रश्न पाहायचे आहेत. पहिला प्रश्न, ICC champions trophy 2025 चे अधिकृत गाणे रिलीज झाले आहे, ते काय आहे? तर उत्तर आहे जीत बाजी खेल के, जीत बाजी खेल के. नववी आवृत्ती आहे ICC champions trophy 2025 ची. 19 फेब्रुवारी ते 9 मार्च दरम्यान होणार आहे. यजमान देश पाकिस्तान आणि UAE आहे. अधिकृत गाणे लक्षात ठेवा, जीतो बाजी खेल के हे आतिफ असलम यांनी तयार केलंय आणि पुढील 10वी 2029 ची मॅचेस भारत देशात होणार आहे. ठीक आहे, पुढं बघा आपण थोडंसं पाहूया जे आता झालेले आहेत काही मॅचेस. जागतिक ॲथलेटिक्स अल्टिमेट चॅम्पियन हंगेरीमध्ये झाली. AFC महिला आशिया कप 26 ऑस्ट्रेलिया होणार आहे. AFC महिला आशिया कप उझबेकिस्तानमध्ये होणार आहे. और 27चा फिफा महिला वर्ल्ड कप ब्राझीलमध्ये, ICC महिला T20 world cup UAE मध्ये, ICC पुरुष T20 world cup 2024 West Indies आणि USA मध्ये. 2538वे राष्ट्रीय खेळ उत्तराखंड, 2500 BWF म्हणजे world junior badminton championship Guwahati, जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 27 बीजिंगमध्ये, थॉमस कप आणि उबेर कप 26 मध्ये डेन्मार्कमध्ये होणार आहे. मित्रांनो, 10 पॉईंट लक्षात ठेवा, आपल्याला महत्वाचे आहे. दुसरा प्रश्न, नुकतीच रशियन अंतराळ संस्था आहे ना रोस्कोमोस चे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे, असा आपल्याला प्रश्न विचारला. व्लादिमीर पुतीन रशियाचे अध्यक्ष आहेत आणि उत्तर काय तर दिमित्री बाकानोव्ह. लक्षात ठेवा, हे त्याचं उत्तर आहे. रशियाचे जे अंतराळ संस्था आहे त्याचे महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. चला पुढे नेक्स्ट पॉईंट बघूया आपण. लक्षात ठेवा, तिसरा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे. लक्षात असू दे की प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे, ओके. चला थर्ड नंबरचा क्वेश्चन पाहतोय आपण. ठीक आहे, SPHEREX नावाची मोठी स्पेस टेलिस्कोप कोणत्या स्पेस एजन्सीद्वारे प्रक्षेपित केली जाईल? तर उत्तर आहे मित्रांनो, नासाद्वारे प्रक्षेपित केली जाईल. नासा स्थापना केव्हा झाली मित्रांनो? 29 जुलै 1958. मुख्यालय वॉशिंग्टन DC. अध्यक्ष बिल नेल्सन, जेरेड इसामकन पुढील प्रमुख असतील. नासा समवेत मोहिमा Perseverance mission, Artemis mission, Europa Clipper mission, इस्रोसो निसार पुढाकार. ठीक आहे, आणि आता जे आहे ते नासाने आपल्या प्रक्षेपित केलेलं आहे. चौथा प्रश्न, भारतीय बॉक्सर लोवालिना बोर्गाहेनन 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील महिलांच्या 75 किलो गटात कोणते पदक जिंकले आहे? तर त्यांनी गोल्ड मेडल जिंकले आहे. लक्षात ठेवा, चंदीगडच्या प्रांशू राठोरचा त्यांनी पराभव केला आणि या राष्ट्रीय म्हणजे बोलतात ना राष्ट्रीय गोल्ड मेडल मिळवणारे सलग तिसरे सुवर्णपदक त्यांचे आहे. किती आहे? सलग थर्ड नंबरचं सुवर्णपदक आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, देशातील पहिले, बघा प्रश्न काय मित्रांनो लक्षात ठेवा, देशातील पहिले प्री मॅरेज काउन्सिलिंग सेंटर कोठे सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आलेली आहे? बघा कोणत्या ठिकाणी सुरू केले जाणार आहे, तर उत्तर आहे नाशिकमध्ये सुरू करणार आहे. आणि नाशिकची खासियत पाहायला गेलं 2027 मध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा सुद्धा भरला जाणार आहे. ठीक आहे, पुढं सहावा प्रश्न, 38वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळावा कोणत्या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे? हा पण एक सुंदर प्रश्न लक्षात ठेवा, हा सुद्धा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. तर फरीदाबाद. मग फरीदाबाद कुठे मित्रांनो? हरियाणामध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, फरीदाबाद कुठे मित्रांनो? हरियाणामध्ये आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढं सातवा प्रश्न, महाराष्ट्र शासनाचा 24 वर्षाचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर उत्तर आहे रा. र. बोराडे यांना जाहीर झाला आहे. आणि मधु मंगेशकरनी पाहायला गेलं तर पहिला साहित्य आहे ना, पहिला साहित्यभूषण पुरस्कार मिळाला लक्षात ठेवा, जो तिसरं विश्व साहित्य संमेलन पुण्यात होणार आहे, झालेलं आहे, तिथे हा पुरस्कार त्यांना दिला जाणार आहे. मित्रांनो माझी थोडीशी तब्येत आवाज खराब असल्यामुळे थोडा समजून घ्या मित्रांनो. ठीक आहे, पुढं आठवा प्रश्न, 2025 मध्ये कोणता देश हा जगातील सर्वात शक्तिशाली पासपोर्ट ठरला? तर उत्तर आहे सिंगापूर देश ठरलेला आहे. आपण डिटेल पाहूया. 2025 मध्ये सिंगापूर जगातील शक्तिशाली पासपोर्ट ठरला. सिंगापूरचा पासपोर्ट जगातील सर्वात मजबूत आहे, जो 193 देशामध्ये व्हिसा मुक्त किंवा व्हिसा ऑन अरायवल प्रवेश देतो. त्यानंतर दक्षिण कोरिया आणि जपान आहे. ठीक आहे, सेकंड नंबरला दक्षिण कोरिया, थर्ड नंबरला जपान देश आहे. UAE सर्वात मोठी वाढ नोंदवली, जे 8व्या स्थानावर पोहोचले, तर अमेरिका 9व्या स्थानावर घसरली. 2015 मध्ये पासून व्हेनेझुएला दुसऱ्या स्थानावरून 44व्या स्थानावर घसरला. व्हेनेझुएला लक्षात ठेवा, दुसऱ्या स्थानावरून 44 नंबरला पोहोचला. भारत 56 देशापर्यंत पोहोचण्यासाठी 80व्या क्रमांकावर आहे, तर पाकिस्तान 96व्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, आपला भारत देश 56 देशापर्यंत पोहोचलेला आहे, तर तो 80व्या क्रमांकावर आहे, हे माहित असणं आवश्यक आहे. पुढे नववा प्रश्न, अविश्वास प्रस्तावापूर्वी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला आहे? तर लक्षात ठेवा, राजीनामा मणिपूर राज्याच्या मुख्यमंत्र्याने दिलेला आहे. ठीक आहे, अविश्वास प्रस्तावापूर्वी मणिपूरचे मुख्यमंत्री बिरेन सिंह यांचा राजीनामा विधानसभेतील अविश्वास प्रस्तावापूर्वी एन बिरेन सिंह यांनी मणिपूरचे मुख्यमंत्रीपद सोडले. भाजप नेते संबित पात्रा आणि प्रदेशाध्यक्ष ए शारदा देवी यांच्या समवेत इम्फाळमध्ये राज्यपाल अजय कुमार भल्ला यांच्याकडे राजीनामा सादर केला.
17 पासून ते नोंगथोंबम बिरेन सिंग यांनी मणिपूरचे 12वे मुख्यमंत्री म्हणून काम केलं. 2017 पासून ते लक्षात ठेवा. पण जो अविश्वास प्रस्तावापूर्वीच त्यांनी मुख्यमंत्र्यांनी काय दिले? राजीनामा दिलेला आहे. पुढे 10वा प्रश्न, केंद्रीय नवीन व नवीनकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या मते देशात स्थापित सौर ऊर्जा क्षमता किती आहे? तर उत्तर आहे 100 गिगावॅट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ठीक आहे. आणि ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या मते भारताची स्थापित सौर ऊर्जा क्षमता 31 जानेवारी 2025 पर्यंत 100 गिगावॅट वर पोहोचली आहे, जी 2030 पर्यंत 500 गिगावॅट ऊर्जा क्षमतांचे लक्ष्य केले आहे. किती? 2030 पर्यंत 500 गिगावॅटचं. 11वा प्रश्न, होलिओस या लेसर अस्त्राची नुकतीच चाचणी कोणी केली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. मग होलिओसचं फुल नेम इथे दिले मित्रांनो, एकात्मिक ऑप्टिकल डॅझलर आणि पाळत ठेवणारा उच्च ऊर्जा लेसर असं त्याचं नाव आहे, लक्षात ठेवा. आणि आपल्याला प्रश्न विचारलाय बाबांना कोणी केलंय, तर USA ने केले. ठीक आहे, ओके, युनायटेड स्टेट अमेरिका. ठीक आहे. पुढं 12वा प्रश्न, अलीकडे इंदूर नंतर कोणत्या शहरात भीक मागणे हा गुन्हा घोषित करण्यात आलेला आहे? ठीक आहे, भीक मागणे हा गुन्हा केलेला, तर उत्तर आहे भोपाळने केलेला आहे हा कायदा. ठीक आहे, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 23च्या कलम 163 अंतर्गत लक्षात ठेवा हा कायदा करण्यात आलेला आहे. 13वा प्रश्न, अलीकडेच पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? हा आपल्याला सुंदरसा प्रश्न विचारला, तर उत्तर आहे सागर सिंग. आणि पेट्रोलियम मंत्री कोण आहेत? हार्दिक सिंग पुरी, लक्षात ठेवा. पुढे झोमॅटोने अलीकडे त्याचे नाव काय बदलले आहे? ठीक आहे, झोमॅटोने नाव बदलले स्वतःच, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे इंटरनल हे नाव ठेवलेलं आहे. झोमॅटो आता नाव आपल्या स्वतःच बदलतोय आणि नाव काय ठेवतोय? इंटरनल असं नाव ठेवत आहे. प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने ड्रोन प्रोत्साहन आणि उद्योग धोरण 25 ला अलीकडेच मान्यता दिली आहे? तर उत्तर आहे मध्य प्रदेश राज्याने मान्यता दिली आहे. 16 प्रश्न, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत टेनिसमध्ये महाराष्ट्र राज्याच्या महिला संघाने कोणत्या राज्याला पराभव करून सांघिक सुवर्ण पदक पटकावले आहे? बघा प्रश्न खूप सुंदर आहे, लक्षात ठेवा की महाराष्ट्र राज्य आपला जे आहे ते जिंकलेलं आहे आणि खासियत आहे तर कोणत्या राज्यात पराभव करून सुवर्ण पदक पटकावले? तर गुजरात राज्य. पुढे 17वा, महाराष्ट्र राज्य सरकारने मराठी भाषा संवर्धन पुरस्कार 24 कोणाला घोषित केले आहे? तर आपला प्रश्न विचारलाय, त्याचं उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा, सिंपलचं आन्सर आहे की मराठवाडा साहित्य परिषदेला दिलेलं आहे. ठीक आहे. 18वा प्रश्न, महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार 2024 कोणाला जाहीर झाला? तर डॉक्टर रमेश सूर्यवंशी यांना जाहीर झाला आहे.
नेक्स्ट, केंद्रीय मंत्रिमंडळाने आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा येथे सतीश धवन अंतराळ केंद्र येथे कितव्या लॉन्च पॅडची स्थापना करण्यास मान्यता दिली आहे? हा प्रश्न आपण डिटेल पाहिला होता, लक्षात ठेवा. मुद्दाम हा कालचा प्रश्न घेतला जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा असेल. उत्तर आहे तिसरा. ठीक आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, Pinaka multiple rocket launch system कोणत्या संस्थेने विकसित केली आहे? आपल्याला उत्तर द्यायचं आहे इस्रो, नासा, लक्षात ठेवा DRDO, वरीलपैकी सर्व. कमेंट मध्ये सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रो, सर्व सर्व प्रश्न घेतले आपण महत्वाचे आहेत. प्रत्येक प्रश्नाचा महत्वाचा आणि ताकदीचा आहे, कारण की आपण प्रत्येक प्रश्न अभ्यास करणं गरजेचं आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.